नमस्कार, मी aslam mulla. आपण पाहताय KARAD VARTA. मी सध्या कराडच्या प्रीतीसंगमावर आलेला आहे, ज्या ठिकाणी कृष्णा आणि कोयनेचा संगम होतो. मात्र गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी या ठिकाणी मोठी मगर दिसल्याने सध्या नागरिकांच्या भीतीचं वातावरण आहे. नदीपात्रात जाऊ नये असं सध्या वन विभागाच्या वतीने या ठिकाणी फलक देखील लावण्यात आलेला आहे. मी तुम्हाला आता दृश्य इकडे दाखवतो. सध्या प्रीतीसंगम परिसरातली दृश्य आपण पाहताय. या ठिकाणी वन विभागाच्या वतीने फलक लावण्यात आलेला आहे की मगरीपासून सावधान. या ठिकाणी नदीच्या पाण्यात कपडे धुण्यासाठी देखील जाऊ नये, तसेच मगरीचा वावर असलेल्या भागात शक्यतो मासेमारी करायला देखील जाऊ नये असं याच्यामध्ये सध्या लिहिलेलं आहे. तसेच नदीमध्ये पोहण्यास देखील मज्जाव करण्यात आलेला आहे. जर पोहताना कोणी आढळले तर त्यांना 3000 रुपयाचा दंड देखील ठोठावण्यात येईल असं देखील सध्या वन विभागाच्या वतीने जाहीर करण्यात आले. मी सध्या कराडच्या प्रीतीसंगमावरील तुम्हाला दृश्य दाखवतो की प्रीतीसंगमावर मगरीचा वावर असल्याने सध्या इथे पोहण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे नागरिक येत होते त्यांना सध्या मज्जाव करण्यात आलेला आहे. aslam mulla, KARAD VARTAसाठी प्रीतीसंगमावरून.